श्रोते हो नमस्कार. निरामय आरोग्य या कार्यक्रमात मी हेमा तुम्हा सर्व श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. प्रत्येकालाच वाटत असतं की आपण सुंदर दिसावं, त्यासाठी नाक, डोळे, केस सर्वच चांगलं दिसायला हवं असं वाटत असतं. पण श्रोते हो, आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवांकडे, आजारांकडे लक्ष तर द्यायला हवंच, पण त्याचसोबत आपले केस याकडील देखील आपण लक्ष द्यायला हवं. वातावरणातील प्रदूषण असेल किंवा स्वतः केसांची काळजी नीट न घेतल्यामुळे असेल. श्रोते हो, वातावरणातील बदलांमुळे केस गळण्याचं प्रमाण देखील आज बरंच दिसतं आहे किंवा आपण केसांवर वेगवेगळे प्रयोग करत असतो आणि यामुळे केसांचं आरोग्य कुठेतरी बिघडतं. केसांच्या आरोग्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे आणि या केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी संतुलित आहार, नियमित केस स्वच्छ ठेवणे किंवा तणाव कमी करणे हे तर आवश्यक आहेच, पण बाकी देखील खूप गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. तर श्रोते हो, याच विषयी आज आपण बातचीत करणार आहोत आणि त्यासाठी आज आपण आकाशवाणी स्टुडिओत आमंत्रित केलेलं आहे त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्नेहल पोटदुखे मॅडमला. तर स्नेहल मॅडम, कार्यक्रमात आपलं अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
सध्या आता हिवाळ्याचे दिवस सुरू आहे आणि थंडी बरीच वाढते आहे आणि चंद्रपूर सारख्या गरम क्षेत्रात देखील आज थंडी वाढलेली आपल्याला दिसते. तर या हिवाळ्यामध्ये बरेच असे काही आजार येतात किंवा त्वचेच्या समस्या येतात, KESANCHYA SAMASYA येतात. तर आज आपण या कार्यक्रमात केसांच्या समस्या ज्या आहेत किंवा हिवाळ्यात कशी काळजी घ्यावी या संदर्भात आपण चर्चा करूया. तर आपण बघतो की हिवाळ्यामध्ये जे केस गळण्याचं प्रमाण आहे ते जास्ती दिसतं असं किंवा जाणवतं प्रत्येकालाच. तर काय सांगाल मॅडम आपण?
सर्वप्रथम तर चंद्रपूरच्या नागरिकांना मी शुभेच्छा देते की आपण नेहमी 50 डिग्री टेम्परेचरमध्ये राहणारे आपण लोक. आत्ताचा हा जो पारा आहे तो पण नोव्हेंबर महिन्यात अगदी 12 पर्यंत गेलेला आहे आणि थंडी अतिशय जास्त पडते. तर ही थंडी तर सगळ्यांनाच आवडते. थंडीच्या मोसममध्ये छान छान खायला असतात पदार्थ, कुठे फिरायला आवडतं सगळ्यांना. पण या हिवाळ्यातच त्वचेचे आणि केसांचे काही रोग पण वाढतात, तर त्याबद्दल काळजी घेणं फारच जरुरी असतं. तर आजचा आपला हा जो विषय आहे केसांसाठी, तर याबद्दल मी तुम्हाला सांगेल की जेव्हा हिवाळा हा ऋतू येतो तेव्हा केसांचं गळण्याचं प्रमाण सर्वांमध्येच जास्त दिसून येतात. आणि यावेळेस विंटर सीझनमध्ये आमच्याकडे जे पेशंट असतात त्यात 50% पेशंट्स तर केसांच्या विकारांसाठी येतात, केसांच्या समस्या घेऊन येतात. काही म्हणतात की आमचे केस गळतात आहे, काय म्हणतात केसां रुक्ष होत आहे, डॅन्ड्रफ वाढलेला आहे. आणि जसं डॅन्ड्रफ वाढतो त्याच्यामुळे काही लोकांचे ॲक्ने पण वाढलेले असतात, पिंपल्स येतात चेहऱ्यावर. तर हा जो केसांचा जो समस्येचा भाग आहे हा जर आपण आधीपासून काळजी घेतली तर हिवाळ्यात सुद्धा आपण आपले केस चांगले ठेवू शकतो. तर ह्या हिवाळ्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त केसांचा जो प्रॉब्लेम असतो तो म्हणजे केसांमध्ये, केसांच्या मुळांशी किंवा स्कॅल्पमध्ये डॅन्ड्रफ होणे.
अच्छा.
आता हा जो डॅन्ड्रफ असतो हा काही रोग नाहीये, हा काही डिसीज नाहीये, ही एक कंडिशन आहे. म्हणजे काही लोकांमध्ये काही काळापुरती ती येते डॅन्ड्रफ आणि मग ते कमी होऊन जातं.
तर डॅन्ड्रफ येण्याचे मुख्य कारण म्हणजे त्वचा जी असते आपल्या डोक्यावरची ती रुक्ष होते. तुम्ही ऑइलिंग कमी करता किंवा तुम्ही पाणी कमी पिता, थंडी असल्यामुळे पाण्याचं सेवन कमी होतं, तर यामुळे पण ती त्वचा ड्राय होते आणि त्याच्यामुळे फ्लेक्स तयार होतात, म्हणजे तिथे असे छोटे छोटे ठिपल्या पकडतात आणि ते डॅन्ड्रफमध्ये रूपांतर होऊन आपल्याला ते केसांच्या मुळांशी दिसायला लागतं. तर या कारणामुळे पण केस गळण्याचं प्रमाण जास्त असतं. दुसरं म्हणजे या सीझनमध्ये केस फार ड्राय होऊन जातात कारण की ऑइलिंग कमी केलं जातं. तर आठवड्यातनं दोनदा ऑइलिंग करायला पाहिजे तुम्ही, सो that ऑइलमुळे तुम्हाला तुमच्या केसांना नॅचरल कंडिशनर भेटतं. तिसरं म्हणजे जर तुमचे केस फार वाढले असेल तर त्याची नियमित हेअर कट करणं जरुरी असतं, कारण की हिवाळ्यामध्ये केसांच्या जे लोअर एंड्स असतात, म्हणजे जे शेंडे म्हणतो आपण केसांचे, तिथे दुमोहे होऊन जातात, कारण की खूप जास्त थंडी पडल्यामुळे पण केसांचे दोन तोंड केस होतात, त्याला म्हणतात आपण स्प्लिट एंड्स. तर ते नेहमी ट्रिमिंग करायला पाहिजे, सो that केसांची वाढ पण चांगली होते. आणखी एक कारण म्हणजे जर काही लोकांना केसांमध्ये उवा होण्याचं प्रमाण जास्त होत असेल तर ते सुद्धा कारण असतं केस खराब होण्याचं. तर या सर्व बाबींकडे तुम्ही नीट लक्ष देऊन केसांची काळजी घ्यायला पाहिजे.
नक्कीच मॅडम. मॅडम, आत्ता जसं बोलताना आपण तेलासंदर्भात बोललात, तर बरेचदा समज गैरसमज असतात, तेल लावायचं की नाही लावायचं. बरेच जण म्हणतात नाही, आपल्या केसांमध्ये ऑलरेडी तेल असतं आपल्या शरीरात, आणि तर आपण काय सांगाल?
जसं आपण म्हणतो की स्किनचे टाईप्स असतात, oily skin, dry skin, normal skin किंवा कॉम्बिनेशन स्किन. तसंच डोक्याची जी त्वचा असते ते पण काही लोकांची नॉर्मल असते, काही लोकांची खूपच ड्राय असते आणि काही लोकांमध्ये आपोआप नॅचरल ऑइल सिक्रेट होतं आणि ऑइली स्किन असते केसांच्या मुळांची. तर सगळ्यात पहिले आपण बघूया, नॉर्मल लोकांना तर फारसा काही त्रास होत नाही, नियमित आठवड्यातून दोनदा ते तेल लावू शकतं. ज्यांची खूप ड्राय असते त्यांनी आठवड्यातनं दोनदा हेड मसाज करणं खूपच जरुरी असतं. तर जेव्हा आपण हिवाळ्यात हे ऑइल लावतो, स्पेशली मी इथे श्रोत्यांना सांगू इच्छिते की आपल्या भारतीय लोकांमध्ये कोकोनट हेअर ऑइल म्हणजे नारळाचे जे तेल असतं ते अगदी परिणामकारक आणि आपल्या केसांची चांगली निगा राखण्यासाठी उपयुक्त असतं. तर त्याच्यामुळे आजकाल मार्केटमध्ये बरेचसे वेगवेगळे ऑइल्स आलेले आहेत, पण त्यातल्या त्यात ॲज अ डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणून मी रिकमेंड करेल की कोकोनट बेस्ड हेअर ऑइलच वापरायला पाहिजे केसांसाठी. त्यात काही सायंटिफिक कारणं आहेत त्याचे, जसं त्याचं जे मॉलिक्युलर साईज आहे ते लहान असल्यामुळे ते केसांच्या क्युटिकलमधून, केसांमधून आतमध्ये शोषलं जातं, डोक्याच्या त्वचेतून आतमध्ये ते पेनिट्रेट होतं, सो that आपल्या त्वचेला, डोक्याच्या त्वचेला, केसांना चांगलं कंडिशनर इफेक्ट भेटतं. तर हा जो ऑइलिंग करण्याचा जो एक भाग असतो केसांची निगा राखण्यासाठी, हा फार महत्वाचा असतो. तर बऱ्याच लोकांमध्ये मिसकन्सेप्शन्स असतात की जास्त ऑइल लावल्याने पण केस गळतात, किंवा काही पेशंट म्हणतात की ज्या दिवशी मी ऑइल लावते त्या दिवशी माझे केस जास्त गळतात.
पण तुम्ही ऑइल लावल्यामुळे ते केस गळलेले नसतात, ते ऑलरेडी केस वीक झालेले असतात. तर जेव्हा तुम्ही ऑइलनी मसाज करता, थोडं हेड मसाज करता, एक 5 ते 10 मिनिटं जो मसाज करणं जरुरी असतं ऑइल लावताना, त्याच्यामुळे जे वीक हेअर असतात ते गळून पडतात. ते ज्या दिवशी तुम्ही हेअर ऑइल लावलं त्या दिवशी गळतात. जरी त्या दिवशी नाही गळले तरी दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही शॅम्पू कराल तेव्हा ते गळणारच. तर त्याच्यामुळे ऑइलिंगमुळे केस गळतात हे मिसअंडरस्टँडिंग आहे, असं नसतं. दुसरं म्हणजे जेव्हा आपण ऑइल लावतो तर ते हलकंसं थोडं गरम करून लावायला पाहिजे. फिंगर टिप्स मसाज करायला पाहिजे. मसाज मी म्हणेल 5 to 8 minutes massage is sufficient, कारण की खूप जास्त आपण जोराने रगडून लावलेलं, खूप जोराने ओढून लावलेलं आणि खूप तेल लावलं तर ते आपल्या चेहऱ्यावर उतरतं, तर ते पण बरोबर नाहीये. आठवड्यातून दोनदा हेड मसाज करा छान, रात्री तेल लावा, रात्रभर मुरू द्या आणि दुसऱ्या दिवशी छान शॅम्पू करा. हे आपण ड्राय हेअर्समध्ये पण रिकमेंड करतो. आणि आता ज्यांची डोक्याची त्वचा ऑलरेडी ऑइली असते ते म्हणतात की नॅचरल ऑइल सिक्रेट होतं म्हणून आम्ही काही ऑइल लावत नाही आणि त्याच्यामुळे पण त्या ऑइली स्कॅल्पमुळे पण त्यांना बरेचसे प्रॉब्लेम्स असतात. अशा केसेसमध्ये जे डॅन्ड्रफ होतो ते खूप स्टिकी असतं, खिपल्या धरलेला असतो, तर मग ऑइल लावायचं की नाही? तर अशा पेशंट्सला आम्ही रिकमेंड करतो की जर तुम्हाला ऑइल लावायचं असेल, कारण की हेअर ऑइल लावणं हे नॅचरल कंडिशनर आहे आपल्या केसांसाठी, तर अशा केसेसमध्ये तुम्ही हे हेअर ऑइल केस धुवायच्या 1-2 तासाआधी जरी लावलं छान आणि नंतर धुवून टाकलं लगेच, तरी पण ते परिणामकारक ठरतं. हेअर ऑइल लावणं, त्यातल्या त्यात कोकोनट बेस हेअर ऑइल लावणं हे आपल्या केसांसाठी उपयुक्त असतं.
अच्छा, की आजकाल सुगंधी तेल पण मिळतं, तर काय सांगाल आपण? म्हणजे
सुगंध म्हणजे वरतून काहीतरी टाकलेलं असतं, कारण की नॅचरल ज्या गोष्टी असतात त्याचाच एक अरोमा म्हणतो आपण, तो एक वेगळाच असतो. जर तुम्हाला सुगंधित तेल पाहिजे असेल तर वरतून ते परफ्युम्स टाकतात ज्यात केमिकल्स असतात. जर तुम्हाला व्हर्जिन कोकोनट ऑइल किंवा व्हर्जिन ऑइल पाहिजे असेल, इसेन्शियल ऑइल्स पाहिजे असेल, तर त्यात त्यांचा नॅचरल सुगंध असतो, नैसर्गिक सुगंध असतो जो ऑलरेडी त्याच वनस्पतीचा असतो. जसं आता आपण म्हणू की रोजमेरी पण हेअर ऑइल आजकाल बरंच प्रचलित झालेला आहे. तर रोजमेरीचा जो एक सुगंध असतो, जर तुम्ही त्या झाडाचा सुगंध घ्याल आणि त्याच रोजमेरीपासून बनवलेल्या हेअर ऑइलचा सुगंध घ्याल तर ते अगदी समान असतं. तर हे असे नैसर्गिक सुगंध असलेले हेअर ऑइल तुम्ही लावू शकता. जर एखाद्या हेअर ऑइलला खूप जास्त सुगंध असेल तर ते हेअर ऑइल वापरणं चांगलं नाही आहे आपल्या केसांसाठी, कारण की त्यात केमिकल्स जास्त असतात. नैसर्गिक सुगंध असलेले हेअर ऑइल्स परिणामकारक ठरतात.
नक्कीच मॅडम, खरंच खूप छान सांगितलं. बऱ्याच जणांचा समज गैरसमज पाण्याच्या संदर्भातही असतो की कोमट पाणी वापरावं, गरम पाणी वापरावं, तर काय सांगाल आपण?
थंडी म्हटली की गरम काहीतरी खावंसं किंवा गरम शेकोटीमध्ये हात शेकावेसे वाटतात किंवा गरम पाण्याने छान आंघोळ करावीशी वाटतात, हे सगळ्यांनाच आवडतं. पण केस धुताना अतिशय गरम पाणी वापरू नये, कोमट पाण्यानेच केस धुवायला पाहिजे.
आणि जसं आपण बघतो की शॅम्पू, कंडिशनर हे देखील वापरण्यात येतं. तर आज आपण बघतो की मार्केटमध्ये बरेच विविध प्रकारचे आले. तेलासंदर्भात सांगितलं, त्याचप्रमाणे शॅम्पू देखील असतात. तर आपण काय सांगाल मॅडम?
हो, शॅम्पू बरेच आलेले आहेत. पहिले तर एकच शॅम्पू पूर्ण फॅमिलीचे मेंबर्स वापरायचे, पण आजकाल ड्राय हेअरसाठी शॅम्पू वेगळा आहे, ऑइली हेअरसाठी शॅम्पू वेगळा आहे, डॅन्ड्रफसाठी वेगळा असतो, रोज वापरणारा शॅम्पू वेगळा असतो, आठवड्यातून दोनदा वापरणारा शॅम्पू वेगळा असतो, वयानुसार लहान मुलांसाठी वेगळा शॅम्पू, मोठ्यांसाठी वेगळा शॅम्पू, इतके सगळे शॅम्पूचे प्रकार आलेले आहेत. माझं सजेशन हेच राहील, तुम्ही जो पण शॅम्पू वापराल तो सल्फेट फ्रीवाला शॅम्पू वापरा, जेणेकरून त्यात कमी केमिकल्स असतात आणि वारंवार शॅम्पू चेंज करू नये.
पुरुष मंडळी जे आहे ते रोजच केस धुत असतात आणि महिलांचं जर आपण बघितलं तर एक संडे ठरलेला असतो, असं आपण जसं बरेचदा बघतो. तर आपण एक तज्ज्ञ आहात, तर आपण काय सांगाल, म्हणजे कितीदा धुवावेत केस?
आपल्या चंद्रपूरमध्ये ॲक्च्युली खूप सगळ्या इंडस्ट्रीयल एरिया आहे, तिथे कामगार वर्ग जास्त आहे, खाणी आहेत आपल्या इथे कोळशीच्या खाणीत, जे लोक फील्ड वर्क करतात, तर अशा लोकांना वाटतं की रोज केस धुवावं, कारण की ते धुळीमध्ये काम करतात, धुळीच्या वातावरणात काम करतात. तर आमचे काही जे पेशंट असतात ते म्हणतात की आम्हाला रोज केस धुवायची सवयच झाली आहे, त्यामुळे आम्ही तसं नाहीच राहू शकत बिना केस धुतल्याने. मग रोज केस धुवायचे आहेत तर मग ते फक्त पाणी टाकून केस धुतात. असं रोज धुतल्यामुळे पण आणि फक्त पाण्याने केस धुतल्यामुळे पण त्यांच्यामध्ये KESANCHYA SAMASYA उद्भवतात. तर ज्यांना रोज केस धुवायचे त्यासाठी डेली यूज शॅम्पू असतात, ते ते वापरू शकतात. ठीक आहे. आणि खूप जास्त घासून केस धुवू नये. ज्यांना सवय झालेली असते त्यांना आम्ही सजेशन देतो की अल्टरनेट डे तरी तुम्ही केस धुवा, रोज धुणं चांगलं नाहीये. तर माझं सजेशन हेच राहील, जरी तुम्ही फील्डवर्क करत असाल, धुळीच्या वातावरणात काम करत असाल तरी रोज तुम्ही केस धुवू नका, एक दिवसाआड केस धुवू शकता आणि त्यासाठी तुम्ही माइल्ड शॅम्पू वापरा, जेणेकरून तुमच्या केसांवर त्याचे दुष्परिणाम होणार नाही.
की नळाचं पाणी, विहिरीचं, बोरिंगचं याचा देखील आपल्या केसांवर परिणाम होतो का, म्हणजे ते केस धुतल्यानंतर?
हो, नक्कीच पाण्याचा पण परिणाम होतोच. काही म्हणतात की आमच्याकडे बोरवेलचं पाणी आहे आणि त्यात खूप जास्त क्षार असतात आणि काही लोक जसे जागा बदलवतात, कोणाची बदली होऊन कुठे ते दुसऱ्या गावी शिफ्ट होतात, कोणी घरून फ्लॅटमध्ये शिफ्ट होतं, तिथे फ्लॅट्समध्ये जनरली बोरवेलचंच पाणी जास्त असतं, तर त्यांना असं आढळून येतं की केसांचे समस्या वाढलेल्या आहेत जागा बदलवल्यामुळे. हो, पाण्याचा सुद्धा परिणाम होतो. कॉर्पोरेशनचं जे पाणी असतं ते फिल्टर केलेलं असतं, त्यात क्षार कमी असतात, तर त्या पाण्याने जर तुम्ही केस धुवाल तर केस गळण्याच्या समस्या जरा कमी असतात.
तर श्रोते हो, कार्यक्रमाची वेळ आता संपत आलेली आहे. विषयाची व्याप्ती बघता आपण परत पुढील निरामय आरोग्य या कार्यक्रमात भेटणार आहोतच. हाच विषय म्हणजेच केसांचं आरोग्य हा विषय घेऊन परत आपण भेटणार आहोतच पुढील सोमवारी निरामय आरोग्य या कार्यक्रमात याच वेळेला. तोपर्यंत स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्या, स्वतःच्या प्रकृतीला जपा. नमस्कार.